महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, तसेच ज्यांच्यामुळं मी आज इथे आहे ते म्हणजे भाऊसाहेब देशमुख यांना प्रथमतः मी विनम्र अभिवादन करतो. तुम्ही सर्वजण बघितल्यानंतर मला फ्लॅशबॅक झाला की मी पण सन दोन हजार बारा तेरा साली राजाकिनी येथे हॉस्टेलला राहत होतो आणि हॉस्टेलला असताना जे मी दिवस काढलेत तेच दिवस तुम्ही पण काढत असणार हे अपेक्षित आहे मला. आणि आदरणीय नारळे सर आणि खोरणे सर यांनी मला आज इथे बोलावलं, त्याबद्दल मी त्यांचा खूप आभार व्यक्त करतो. खरं तर मला काल येता आलं नाही सर, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. काल सरांनी मला फोन केला होता, परंतु काही कारणास्तव मी येऊ शकलो नाही. परंतु मला आज अभिमानास्पद सांगावंसं वाटतं की मी शिवाजी शिक्षण संस्थेतून घडलो आणि शिवाजी शिक्षण संस्थेमुळे मी जे आज आहे ते भाऊसाहेब देशमुखामुळं, कारण त्यांना त्या काळी वाटलं होतं की गोरगरिबाचं लेकरू शिकलं पाहिजे, मोठं झालं पाहिजे. आणि आज माझ्यासारखे कित्येक विद्यार्थी या शिक्षण संस्थेतून घडत आहेत. याला काही नारळ सरांसारखे, खोरणे सरांसारखे आणि मॅडम जे आहेत त्या मॅडम सारखे शिक्षक पण खूप महत्व आहे असं म्हणू शकतो आपण. तर मी माझा प्रवास जे आहे ते थोडक्यात सांगू इच्छितो. याच्या मागचं कारण की माझ्याकडून तुम्ही काहीतरी प्रेरणा घेतली पाहिजे, कारण मी पण तुमच्यासारखंच हॉस्टेलला राहिलेलो आहे, मी तुमच्यासारख्या परिस्थितीतून इथं आलेलो आहे. आज मी एम पी एस सी मधून सहाय्यक कामगार आयुक्त पदी निवड झालेली आहे माझी क्लास वन म्हणून. हेच नव्हे तर याच्या आधी पण मी range forest officer, sales tax officer, त्यानंतर पोलीस सब इन्स्पेक्टर या सर्व पदावरून माझी निवड झालेली आहे. आणि आज आज क्लास वन सहाय्यक कामगार आयुक्त म्हणून माझी निवड झालेली आहे. माझा प्रवास लहानपणीचा सांगतो. माझं जे ऍडमिशन आहे हे ऍडमिशन पण खूप लकीली झालं होतं, कारण आम्ही तिघ भाऊ आहे. पहिले दोन भाऊ शिक्षण त्यांनी घेतलं नाही, त्याच्यामुळे माझ्या आईची इच्छा होती की घरात कोणीतरी शिकलं पाहिजे. मग एक भाऊ न शिकल्यामुळे दुसऱ्याला टाकलं, तो पण नाही शिकला. त्यानंतर माझा नंबर होता, मग मला टाकलं. आणि सुदैवानं की मला लहानपणापासून शाळेची खूप आवड होती आणि माझं ऍडमिशन झालं. आई वडील नेहमीच कामानिमित्त बाहेर जायचे, त्यामुळे शाळेत ऍडमिशन घेतल्यानंतर प्रश्न होता की जेव्हा बाहेर जाणार आई वडील तेव्हा माझी राहण्याची व्यवस्था कुठं करायची.
तर आमच्या शेजारी एक मावशी होत्या. त्या मावशीकडे माझ्या आईनं विनंती केली की एवढंच लेकरू आहे, शिकतंय, माझ्या लेकराला बाबा तुझ्याकडे ठेव. आणि त्या मावशीनं पण, त्यांना पण मूलबाळ नव्हतं, त्याच्यामुळे त्यांनी पण मला ठेवून घेतलं. तसं माझं गावात शाळा सातवीपर्यंत होती, त्याच्यामुळे मी त्यांच्याकडे राहिलो आणि त्यांनी मला शिकवलं. सातवी नंतर मग प्रश्न आला की शाळेत कुठं जायचं. माझी आत्या राहते वाशिम जिल्ह्यामध्येच. मग आत्याचे मुलं शिवाजी शाळेतच होती. मग त्यांनी मला सांगितलं की तिकडे हॉस्टेल आहे, शिवाजी शिक्षण संस्था, सांगितलं त्यांनी बरंच. त्याच्यामुळे मग मी तिथून राजाकिनीला आलो, ऍडमिशन घेतलं. आल्यानंतर नारळे सर खरंच त्यांनी मला वडिलांसारखं म्हणजे वागणूक दिली. जेव्हा कधी एक्झाम असायची, उन्हाळ्याच्या सुट्ट्या असायच्या की आता एक्झाम देताना काय करायचं, तर नारळे सरांनी मला फोन लावून एकदा नाही, दोनदा नाही, चार वेळेस बोलवलं की तू ये, एक्झाम दे. त्यानंतर पैसे नसताना त्यांनी नेहमी मला पैशाची पण मदत केली. त्यानंतर इवन पायात चप्पल जरी नसली तरी नारायण सर स्वतः घेऊन जायचे. त्याबद्दल मी सरांचा आयुष्यभर कृतज्ञ राहील. माझी दहावी दोन हजार बारा साली झाली शिवाजी शाळेतून. त्यानंतर बारावीला पण मी शिवाजी शिक्षण संस्थेतच होतो सर, शिवाजी ज्युनियर कॉलेज वाशिमला. माझं सायन्स मधून तिथं बारावी झाली. त्यानंतर मी आयुष्यात काय करायचं हे अगोदरच ठरवलं होतं. तुम्ही पण, मी तुम्हाला सांगू इच्छितो की आधीच ध्येय ठरवा की तुम्हाला काय करायचंय. मी ठरवलं होतं की मला अधिकारी व्हायचं, कारण मी जवळून दोन तीन अधिकाऱ्यांना भेटलो होतो, त्यांचं बघितलं होतं, त्याच्यामुळे मी ठरवलं होतं की मला अधिकारी व्हायचंय. एक सुज्ञ नागरिक होते, त्यांनी मला मार्गदर्शन केलं की असं केल्यानंतर तू होऊ शकतो. त्या मार्गाने मी गेलो. दोन हजार अठरा साली माझं ग्रॅज्युएशन पूर्ण झालं. म्हणजे दुर्दैवानं म्हणा किंवा कसं म्हणा, माझी परिस्थिती तेव्हा खूपच हालाकीची होती, कारण माझे आई वडील मी ग्रॅज्युएशनला असताना ऊसतोडीच्या कामगार कामाला जायचे. त्याच्यामुळं जो काही पैशाचं मॅनेजमेंट होतं हे माझा मोठा भाऊ करायचा. मग त्याच्याकडून महिन्याला आलेले पैशातूनच मी सगळा खर्च भागवायचो. आणि मी ठरवलं होतं की मला अधिकारी व्हायचंय. आणि तो प्रवास नंतर एवढा खडतर झाला की दोन हजार अठरा साली ग्रॅज्युएशन पूर्ण झालं आणि मी अभ्यासाला लागणार तेवढ्यात असं कळालं की माझ्या आईला कॅन्सर झाला. त्याच्यामुळं आईला कॅन्सर झाल्यामुळं घरात शिकलेला मी एकटाच होतो. घरची परिस्थिती खूप हालाकीची होती.
त्याच्यामुळं मी ठरवलं की काही दिवस आपण अभ्यास थांबवू. त्यानंतर मी आईचा दवाखाना केला, तिला वेगवेगळ्या दवाखान्यात घेऊन गेलो. परंतु त्याच दरम्यान दुर्दैवानं म्हणा माझ्या आईची डेथ झाली. त्यानंतर हा तर मला हे सांगायचं होतं की माझी जी आई आहे तिला नेहमीच वाटायचं की मी अभ्यास करताना कधी कधी वाटायचं मला माझं होईल की नाही सिलेक्शन. तर माझ्या आईचा नेहमीच पाठिंबा असायचा. मला म्हणायची तू होणार. पण दुर्दैवानं जेव्हा माझं सिलेक्शन झालं तेव्हा माझी आई नव्हती. पण आदरणीय नारळे सरांसारखे जे शिक्षक आहेत यांनी मला नेहमीच पाठिंबा दिला. माझं सिलेक्शन झाल्यानंतर मी सरांना फोन करू इच्छित होतो, परंतु सरांचा नंबर नव्हता. मी आदरणीय खोरणे सरांना मेसेज केला, त्यांच्याकडून नंबर घेतला आणि नंतर त्यांना कळालं की मी अधिकारी झालो. सरांचा मी आयुष्यभर ऋणी राहील. तर मला हे सांगायचं की परिस्थितीचा बाऊ कधी करायचा नाही, कारण सरांचं मार्गदर्शन एवढं स्ट्रॉंग होतं. सरांनी आमचा बेस एवढा स्ट्रॉंग केला होता की नंतर तयारी करताना कुठेही कोणतीही अडचण निर्माण झाली नाही. कारण सर बीजगणित शिकवायचे, भूमिती शिकवायचे. सरांची शिकवण्याची पद्धत अशी होती की सरांनी एकदा शिकवल्यानंतर ते कायम लक्षात राहण्यासारखं सर शिकवायचे. त्यानंतर मी दुसरी गोष्ट सांगतो, परिस्थितीचा विषय का नाही करायचा. माझी आई गेल्यानंतर घरची परिस्थिती एवढी हालाकीची होती की मी रूमचं भाडं देऊ शकत नव्हतो, मी लायब्ररीची फीस देऊ शकत नव्हतो, तरी सुद्धा मी हार मानली नाही. का? कारण की मी काय करायचो, दिवसभर लायब्ररीत बसायचो, ते पण माझ्या मित्रांनी माझी फीस भरलेली आहे. त्यानंतर रात्री लायब्ररीतच झोपायचो. त्यानंतर सकाळी मित्राच्या रूमला जाऊन आंघोळ करणार, पुन्हा रिटर्न येणार, पुन्हा लायब्ररी दिवसभर अभ्यास करणार. असा माझा दिनक्रम असायचा. त्यामुळं कोणालाही कधीही वाटलं नाही पाहिजे की आपली परिस्थिती खराब आहे. इथं बसलेल्या जेवढे विद्यार्थी आहेत त्यांना माझी विनंती आहे की तुमच्यामधून बरेच अधिकारी, डॉक्टर, इंजिनियर घडले पाहिजे. आणि सर, मी इथं जाहीर करू इच्छितो की पुढच्या वर्षीपासून जो कोणी दहावीत पहिला येईल त्याला माझ्याकडून बक्षीस म्हणून मी दहा हजार रुपये प्रत्येक वर्षी देऊ इच्छितो. हेच नाही तर कोणालाही भविष्यात शैक्षणिक अडचण असेल, पैशाची अडचण असेल तर सरां सर माझा नंबर तुमच्याकडे आहेच, तर मला कधीही कॉन्टॅक्ट करायचा, मी नेहमीच तुमच्यासाठी उपस्थित राहीन. आणि सर्वांना एवढंच सांगू इच्छितो की तुमच्या आई वडील जे तुम्हाला इथं टाकलंय, तुमच्या कधी तुम्हाला वाटलं की आपण वेगळ्या मार्गाला चाललोय तर आपल्या आई वडिलांना आठवायचं, आपल्या आई वडील आपल्यासाठी किती कष्ट करतायत. कारण माझ्यासाठी माझे आई वडील नेहमीच आदर्श राहिलेले आहेत. त्यामुळं सर्वांना माझी विनंती आहे की सगळ्यांनी आयुष्यात सक्सेस मिळवा. आणि मी आदरणीय नारायण सरांचे पुन्हा एकदा आभार मानू इच्छितो की त्यांनी मला इथं बोलवलं आणि मला बोलण्याची संधी दिली. धन्यवाद.